विवाहितेचा माहेरहून पैसे घेऊन ये म्हणून शारीरिक व मानसिक त्रास दिल्याप्रकरणी 4 आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. या प्रकरणात फिर्यादीने दिनांक 1 नोव्हेंबर 2023 रोजी आरोपी आकाश मोहिते, संगीता मोहिते, किरण मोहिते व विशाल मोहिते यांच्या विरुद्ध भादवी कलम 498 अ, 323, 419, 427, 504, 506 सह 34 अन्वये विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात हकीकत अशी की फिर्यादीचे लग्न पती आकाश मोहिते यांच्यासोबत दिनांक 1 फेब्रुवारी 2019 रोजी हिंदू समाजाच्या रीतिरिवाजानुसार झाला होता. त्यानंतर फिर्यादीचे पती त्यांच्यावर संशय घेत असत व मारहाण करत असत. फिर्यादीला माहेरून व्यवसायासाठी 5 लाख रुपयांची मागणी करून व वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिच्या 3 वर्षाच्या बालकाला काढून घेऊन माहेरी आकलून दिले होते. फिर्यादीचे पतीने नवीन ढोलीबाजा गाडी बनवण्याकरिता पैशाची मागणी करत होते. तिचे दीर व वहिनी शिवीगाळ करून अंगावर येत असत. यातील फिर्यादी यांचे पती यांनी दुसरे लग्न केले असून व ते नांदत नाही अशा आशयाची फिर्याद विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. तरी वरील प्रकरणात आरोपीने जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता व जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून वरील आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला आहे. वरील प्रकरणात आरोपी तर्फे ॲडव्होकेट कदीर औटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिलं.